jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेर तालुका गेल्या चाळीस वर्षापासून वनवासात होता, तो वनवास आता संपला आहे. आता आपण राजकारण बाजूला ठेवून मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये प्रलंबित असलेल्या समस्या आणि अडीअडचणी राजकारण बाजूला ठेवून सोडू, असा विश्वास नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी दिला. संगमनेर तालुक्यातील प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या हिवरगाव पावसाच्या देवगड देवस्थान खंडोबा देवाची महाआरती आमदार अमोल खताळ व त्यांच्या सौभाग्यवती नीलम खताळ यांच्या हस्ते झाली. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये काम करत असताना तालुक्यात अनेक विकास कामे मार्गी लावली व जनतेचे प्रश्न सोडवले. त्यामुळे जनतेमध्ये माझ्याविषयी सहानुभूती होती. हे विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य जनतेने मतदानातून दाखवून दिले. हा सत्काराचा कार्यक्रम नसून आभाराचा कार्यक्रम आहे. यापुढील काळात तालुक्यात राजकारणापेक्षा समाजकारणावरच भर देणार. वासुंदे व परिसरामध्ये विकास कामे करत असताना कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही. स्वर्गीय आमदार वसंतराव झावरे पाटील त्यांचे आमच्यावर संस्कार असून त्यांचा तालुक्यातील संस्कारक्षम राजकारणाचा वारसा याही पुढील काळात आम्ही पुढे चालवणार आहे, असे मत वासुंदे येथे पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार काशीनाथ दाते यांनी व्यक्त केले. साखर खरेदीबाबत करारात ठरल्याप्रमाणे पैसे देऊनही त्या बदल्यात साखर न देता फसवणूक करून कराराचा भंग केला. तसेच करारात ठरल्याप्रमाणे एक कोटी चोवीस लाख सत्याहत्तर हजार तीनशे नव्वद रुपये परत न करता आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी साजन शुगर प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष साजन सदाशिव पाचपुते व संचालक मंडळाविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आडदांडपणा, भाऊबंदकी, अडवणूक, जिरवाजिरवी, सूडबुद्धी यामुळे नेवासा तालुक्यातील अनेक शेती रस्ते बंद केल्याने अनेक शेतकऱ्यांचे काही वर्षापासून शेती पडीक पडली आहे. आयुक्त न्यायालयाच्या आदेशांनाही संबंधितांनी केराची टोपली दाखवली. यामुळे दाद मागायचे कोणाकडे असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे पडला आहे. शेत शिवपानंद रस्ते अतिक्रमण मुक्त करावेत, तसेच ज्यांना शेतीसाठी रस्ते नाही अशा शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे मागणी केल्यास रस्ता साठ दिवसात आदेश देणे, ज्यांच्या वहिवाटीचे रस्ते मुद्दामहून अडवले आहेत असे शेत रस्ते खुले करण्यात आलेले नाही. अजित पवारांनी निकालाच्या दिवसापासून शरद पवार गटातील पराभूत आणि निवडून आलेल्या उमेदवारांना फोन करण्यास सुरुवात केली होती. अजित पवारांनी फोन केलेल्या दोन महत्त्वाच्या नेत्यांनी अजित पवारांशी भेटून चर्चा केली. राहुल जगताप आणि मानसिंग नाईक अशी या दोघांची नावे आहे.
राहुल जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाशी एकनिष्ठ राहिले होते, मात्र विधानसभेला त्यांचा पराभव झाला. तर मानसिंग नाईक हे शिराळा मतदारसंघाचे माजी आमदार आहे. त्यानंतर आता राहुल जगताप लवकरच अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर राहुल जगताप हे अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजित पवारांच्या उपस्थितीत राहुल जगताप हे पक्षात प्रवेश करतील असे सांगितले जात आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुणे महामार्गावर चास घाटातील उतारावर गुरुवारी टँकरचा अपघात झाला. ऑक्सिजनची वाहतूक करणारा टँकर रस्ता दुभाजकाला धडकून मार्गावरच उलटल्याने त्याखाली सापडून या अपघातात पायी चालणाऱ्या व्यक्तींपैकी एकाचा मृत्यू झाला तर एक जण सुदैवाने बचावला आहे. या अपघाताबद्दल मिळालेली सविस्तर माहिती अशी की या अपघातात मारुती रामभाऊ कदम हे मयत झाले असून संदीप बाबाजी अडसरे हे या अपघातातून सुदैवाने बचावले असून ते जखमी झाले आहे. पोलिसांनी क्रेन बोलवून रस्त्यावर पलटी झालेला टँकर बाजूला काढत वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव केला म्हणून माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून माझ्या विरोधात ट्रॅप लावल्याचा आरोप खासदार निलेश लंके यांनी केला. दरम्यान महिन्याभरात गुड न्यूज देतो असे सांगत खासदार लंके यांनी आगामी राजकारणातील सस्पेन्स कायम ठेवला. विधानसभा निवडणुकीतील धक्कादायक पराभवानंतर खासदार लंके समर्थकांचा सुपा येथे मेळावा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असे सांगत समर्थकांचे कान टोचताना विधानसभा निवडणुकीत सतर्क राहिले असते तर आपल्या वाट्याला हा पराभव आला नसता. एकमेकांवरील जिरवाजिरवीचे राजकारण आता बंद करा असा सल्लाही खासदार निलेश लंके यांनी दिला. महात्मा फुले कृषी विद्यापीठातील बांधकाम विभागामध्ये माहिती अधिकार अंतर्गत पत्र देऊनही माहिती देण्यास टाळाटाळ केली जात आहे. जनमाहिती अधिकारी कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या, कामकाजाचा व्याप अशी काही कारणे दाखवून माहिती देण्यास प्रशासन टाळाटाळ करत असल्याने बांधकाम विभागातील कामकाजाची सखोल चौकशी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव यांनी केली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये सर्वाधिक वादग्रस्त असलेल्या बांधकाम विभागाचे अभियंता मिलिंद ढोके यांच्याबाबत वाढत्या तक्रारी पाहता प्रशासनाकडून कोणती भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हिंदू धर्म सर्वश्रेष्ठ धर्म असून या धर्माने सन्मान, संस्कार, संस्कृती आणि समानतेचा संदेश जगाला देण्याचे काम केले. जीवनात प्रत्येकाने धर्मकार्यासाठी पुढे आले पाहिजे. धर्मकार्य सर्वश्रेष्ठ कार्य असून आमदार शिवाजीराव कर्डिले यांनीही जीवनात नेहमी धर्मकार्यासाठी कणखरपणे पुढे येऊन आपली जबाबदारी पार पाडली, असे प्रतिपादन तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांनी केले. रविवारी आमदार कर्डिले यांनी तारकेश्वर गडावर जाऊन महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांचे आशीर्वाद घेतले. कोपरगाव तालुक्यात थंडीची लाट वाढत असताना ग्रामीण भागात शेकोट्या पेटवण्यास सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातील गांधी चौकामधील स्वेटरच्या दुकानामध्ये स्वेटर, कानटोपी, हातमोजे, सॉक्स, जर्किंग असे उबदार कपड्यांच्या दुकानामध्ये उबदार कपडे खरेदी करण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी होताना दिसून येत आहे. तसेच ग्रामीण भागात घराघरांमध्ये आणि वाड्या वस्त्यांवर सकाळच्या वेळेत शेकोट्या पेटवल्या जाऊ लागल्या आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यात थंडीचा जोर चांगलाच वाढला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.